विजयसिंग दादाचं वजन आमच्या पक्षामध्ये काय याची कल्पना मला पण आहे आणि म्हणूनच सर्वात आधी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी कुरबुरी आहेत, पण मलाच पहिल्यांदा या ठिकाणी मुद्दामून साहेबांनी या ठिकाणी देवेंद्रजींनी मला पाठवलेलं आहे. यावरून तुम्हाला कल्पना येईल की दादांचं वजन किती आहे पक्षामध्ये, त्यांची शब्दाला किंमत किती आहे. म्हणून मी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, सकारात्मक चर्चा झालेली आहे. या बाबतीमध्ये मी पक्षश्रेष्ठींच्या कानावर टाकेल आणि यातून ते निर्णय घेतील.
काही त्याच्यातनं तो आहे का
नाराजी संपायची अपेक्षा आहे का?
हां,
नाराजी संपायची अपेक्षा आहे का?
नाराजी?
मला वाटतं चर्चेमधून सगळ्या नाराज्या संपत असतात. बोलणं झालं पाहिजे, चर्चा चर्चा झाली नाही, बोलणंच नाही. आता मी नाही आलो, चालत राहिलं अजून आठ दिवस फॉर्म भरेपर्यंत, पण ते अजून म्हणजे किती ताणायचं असा विषय असतो. म्हणून चर्चा झाली पाहिजे, म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे, त्यामुळे सकारात्मक निर्णय होत असतो. आणि त्या
ही चर्चा आधी व्हायला पाहिजे होती का? म्हणजे हे उमेदवारी जाहीर करायच्या आधी जे अपेक्षित होतं मोहिते पाटील समर्थकांना ते आधी व्हायला पाहिजे होते का?
तिकीट जाहीर व्हायच्या आधी चर्चा व्हायला पाहिजे.
कारण सर्वेमध्ये हां
नाही, चर्चा चर्चा झालेली होती, सर्वे झालेला होता, चर्चाही झाली होती असं नाही आहे. पण चर्चा झाल्यावर इतकं टोकाचे वाद असतील किंवा <clears throat> एवढ्या मोठ्या प्रमाणात रोष असेल असं आम्हालाही वाटलं नव्हतं, पक्षालाही वाटलं नसेल, वाटलं नव्हतं. पण आज इथे आल्यावर मी बघतोय, आपणही बघतायत किती मोठ्या संख्येमध्ये कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, घोषणाबाजी करतायत, त्यांची नाराजी किती आहे हे आपल्याला दिसतंय. त्यामुळे मी सर्व ही हकीकत घटना पक्षश्रेष्ठींच्या कानावर टाकेल, निश्चित ते त्या संदर्भात दखल घेतील.
पक्षनिर्णय चुकला असा आहे.
मागील दहा वर्षापासून जिल्ह्यात मोहिते पाटलांना विरोध करणारे काही नेते आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून महायुतीत आलेले आहेत. काही नेते पूर्वी भाजपमध्ये होते की जे मोहिते पाटलांना विरोध करत होते, तो एक सुप्त विरोध होता आणि आज या उमेदवारीचा निर्णय हा या विरोधातून या सर्वांनी एकत्र येऊन केवळ मोहिते पाटलांना मर्यादित ठेवण्यासाठी हा उमेदवारीचा निर्णय झाला आहे, अशी एक मोहिते पाटील समर्थकामध्ये चर्चा होताना दिसून येत आहे.
भावना.
मला वाटतं विजयसिंगदादा मोहिते पाटील यांचं सामाजिक असेल, राजकीय असेल, वजन किती आहे याची आपल्या सर्वांना कल्पना महाराष्ट्रालाच आहे, आम्हाला नाही, महाराष्ट्राला जी कल्पना आहे.
त्यामुळे नाराजी.
त्यामुळे त्यांना डावलण्यासाठी काही केलं गेलं किंवा मुद्दाम त्यांना, ठीक आहे, काही लोकांना वाटत असेल की यांना डावललं गेलं पाहिजे किंवा यांच्यावर अन्याय झाला पाहिजे किंवा यांचं ऐकू नका असं वाटतही असेल. आणि प्रत्येक ठिकाणी थोडंफार असतं, इथेही आहे, इथे असेल, परंतु मला वाटतं पक्ष त्या बाबतीमध्ये सगळ्यांचं ऐकून घेत असतो. पक्षाकडून असं कुठलंही कुणावर कुरघोडी होणार नाही. आमचे पक्षश्रेष्ठी आहे, दादांची किंमत, दादांचं वजन याची आम्हाला सगळी कल्पना आहे. जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये त्यांचं काय वल आहे, वजन आहे याची आम्हाला कल्पना आहे. त्यामुळे असं कुठेही होणार नाही.
या निर्णयामुळं माढ्यामध्ये तुतारी वाजण्याची शक्यता आहे.
अं, बरं, कार्यकर्त्यांचा अस कार्यकर्त्यांचा असंतोष पाहून धैर्यशील मोहिते पाटील तुमचं ऐकतील का?
ना हो, मी ते सांगितलं की मी फक्त दादांची नाराजी ऐकून घ्यायला आलेलो आहे. का काढण्याचा प्रयत्न केला पण हे बघितल्यावर मला नाही, मी थोडं अडचणीत आलेलो आहे की लगेच दादाची नाराजी दूर झाली, दादांनी हो म्हटलं असं मलाही म्हणता येणार नाही.
कार्यकर्ते ऐकत नाहीत पण.
कारण दादा एक मोठे नेते आहेत, वरचे वरिष्ठ नेतेच त्यांच्याशी बोलले पाहिजेत, त्या संदर्भात बोलतील. मी सगळी ही घटना, त्यांचं म्हणणं हे पक्षाच्या कानावर टाकेल आणि एकदा देवेंद्रजींची, बावनकुळे साहेबांची भेट त्यांची निश्चित त्या संदर्भामध्ये होईल आणि त्यानंतर पुढचा निर्णय होईल.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.